नमस्कार मित्रांनो, मी Rutikbhaud तुमचं सर्वांचं स्वागत करतो अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे गणपती बाप्पाचा दुसरा दिवस आणि आज लेट ब्लॉग सुरू केला आहे. 12:42 झालेत, कारण मम्मीला घेऊन गेलो हॉस्पिटलला, कारण मम्मीला नाही बरा. सकाळी आलो घरात तर बघतो तर मम्मीला ताप सर्दी भरलेली, तर मम्मीला घेऊन गेलो हॉस्पिटलला. हे बघा मम्मी झोपली इकडे. तर जस्ट आलो आईला घेऊन हॉस्पिटलमधून आणि ब्लॉग स्टार्ट केला आहे. तर गाईज आता भूक लागली, जातो बायच्याकडे. बायच्याने जेवण केलं आहे, बायच्याकडे जाऊन जेवतो काय. तर चला जाऊया मोठ्या घरी. गणपती बाप्पाच्या पाय पडून आलो आहे आणि हॉस्पिटलला गेलतो आईला घेऊन. तर चला आता जातो. तर मित्रांनो आलेलो इथं. आमचा गावठी गाच काय. तर आता जेवून घेतो, भूक लागले. बायच्याने बघतो काय केलं जेवायला. पहिले कोबीची भाजी, चपाती.
One hour later.
मित्रांनो, घरचं खाऊन पोट ना भरलं म्हणून आता धाब्यावर आलोय वडा मिसळ खायला. तर मायदा पण आहे माझ्यासोबत, मायदालाच भूक लागले. त्यांनी तर सकाळपासून काय खाल्लं नाही. तर आता त्याला बोलतोय गार तर गार दे बाबा, पण दे एकदाशी पोटात काय तर जाऊ दे. तर बघू कधी येते. आपली मिसळ आलेली आहे बघा.
बाबा ते याच्यामध्ये रस्सा दे ना.
रस्ता दे ना. तर चला खाऊन घेतो आता, भूक पण लई लागले. तर मित्रांनो खाऊन झालेलं आहे, मस्त पोट भरला. वन साईड सहा पाव खाल्ले. आता खायला नको परत गेल्यावर. मजबूत झालाय जेवण. आता कसा खाल्ल्यागत नाही वाटतंय, कारण आता आता खाल्ल्यागत नाही वाटतंय.
बाबा पोट भरलं गड्या.
बारसकडे पण साधा पाव खातोय.
दादा बाबा जो पण रस्सा असला रस्सा
तीन वाट्या रस्सा.
तंबाखूची पुडी जायची.
नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचे 5:30 झालेत आणि आता आम्ही चाललोय गणपती बुडवायला. दीड दिवसाचा गणपती आमच्या गावामध्ये, त्याचं विसर्जन करायला चाललोय. चलो आता घ्या, चला जाऊया आता गणपती बुडवायला. दीड दिवसाचा बाप्पाचा विसर्जन आहे.
ऑइल नाही ना, त्यामुळे ते लगेच आहे त्याला त्याची धुतली तर ऑइल नाही टाकलं.
तर मित्रांनो, दीड दिवसाचा गणपती आपले निघालेत, बघू शकतो. तर मित्रांनो, अजून 4 गणपती आहेत आपल्यामध्ये ॲड होणार. हा एक आणि अजून पुढे 2-3 गणपती आहेत. ते गणपती निघालेच असतील. तर चला बघूया. आपल्याला परत विसर्जन करून पाय पडायला पण जायचंय बाहेर. या बाबा लवकर. तर मित्रांनो, सारे गणपती आपले आलेले आहेत.
पाहिजे कशाला बसवला पाहिजे असे असे समोरच दिसले पाहिजे एंट्रीला जसे. बोल बच्चन नुसतं टाइमपास म्हणजे काय?
मोठी आणतात तर काय करतात? मोठी यंदा मूर्ती आणली पाहिजे. बारीक होती ती बारीक एवढी होती ना पहिले.
पुढे जा, पुढे जा.
रुमाल मला आहे का? चप्पल जाईल रे तिकडे, चप्पल तिकडे बाहेर काढ ना.
गार वाटतंय.
काहीच प्रसाद आहे, खोबरा नाही काय? गणपती मोरया. बाबा काय जातो विकत आणलाय काय? पोहे नाही का बाबा?
होय ना, जेवढं हातात आहे तेवढं तेवढं देतोय.
काय बाबा, पोहे पोहे पोहे
होय ना, दोन हात कर.
दोन हातात ना बसणार. अरे बाबा जामत दिला. चला काय गणपतीचा दर्शन झालेलं आहे. ए नका बंद त्या आता फ्रेश होतो आणि आपल्या गणपती बाप्पाची, हा गणपती बाप्पाची आरती घ्यायला जायचंय. कुठे मम्मी? कुठं आला मग? आला काय? गाईज ऑनलाईन मागवलेला फायनली आलाय पप्पांसाठी. माझी शर्ट कुठे आहे? हा हा शर्ट किधर आहे? कुठे पप्पा?
तो काय तो का
हा देखो मेरा पार्सल भारी आहे. त्याला इस्त्री मारायला लागेल नीट. मग चुनारलाय तो. जाऊया आता गणपती बाप्पाच्या आरतीला.
चरणी घागरिया, जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मान कामना पूर्ती.
तर काहीच पत्ते खेळायला बसलो तो वन साईड हरलाय. आता गप जेवून घेतो. जेवायची तयारी चालली इकडं.
आणि आता जेवायला पण यायचंय.
तर चला जेवून घेतो. मोबाईल पण चार्जिंग लावतो, मोबाईलची बॅटरी लो झाली. हे बघते अजून खेळताय, मी तर उडालो. तर मित्रांनो जेवायला बसले आता आणि आजचा मेनू बघू शकता तुम्ही, वरण भात, वांग्याची भाजी, पापड आणि काय होतं याला दे लोणचं दे आणि वडी द्या ना एक, मला एकच दे वडे ना एक. सर्वजण बस इकडे अजून पत्ताचा खेळ चालू आहे. इकडे सर्वजण बसले जेवायला. तर चला जेवून घेतो, भूक पण खूप लागले. माहिती कुठे आहे का? तर ना खूप भारी जेवण चालू आहे आता.
इकडे पप्पांना काय नुसतं काय खाता तुम्ही? नुसतं वडीवर ताव मारलाय पप्पांनी. मला बटाटा दे ना खाली.
हे अण्णा.
तर मित्रांनो, रात्रीचे 10:30 वाजलेत आणि मी जेवण येऊन चालले आता भजनाला. काकांकडे भजन आहे, सर्व गावातली पोरं पण येऊन थांबले तिथे. तर मी फोन आलता तर मी पण चाललो आता. भजन तर सुरू झालं असेल कधीच, पण आपल्याला काय, आपण नाश्त्याला जातो, आपण थोडी भजनाला जातो. नाश्ता भेटला, आपला काम झाला. तर चला जाऊया, बघतो कोण कोण आहे. या आमची फक्त नाश्त्यापुरती आलेली मंडळी. गाडी झालं आता. नाश्ता नाश्ता दे फक्त. हा बघा, काल 6 इडल्या खाल्ल्यात, अजून जिरल्या नाही.
तर काय भजन संपलेलं आपलं, मजा आली खूप. हे आमचे बाबा गावचे अबप.